ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. सांज झाली बाबल्या बेगीन उचल पाय रे. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. बघूको तुका गावतली ढवळी काळी ढोरा, बघूको तुका गावतली ढवळी काळी ढोरा, खावको तुका गावतली हरी आडसारा, खावको तुका गावतली हरी आडसारा, हरी आडसारा. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. सांज झाली बाबल्या बेगीन उचल पाय रे. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. बघूको तुका गावतली तांबडी तांबडी भिरंडा, बघूको तुका गावतली तांबडी तांबडी भिरंडी, हळदीचो खोलो घातलली इरडा, हळदीचो खोलो घातलली इरडा, घातलली इरडा. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. सांज झाली बाबल्या बेगीन उचल पाय रे. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. मामी तुका घालतली घोटयाची भाजी, मामी तुका घालतली घोटयाची भाजी, आजी तुका ठेतली भाजून काजी, आजी तुका ठेतली भाजून काजी, भाजून काजी. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. सांज झाली बाबल्या बेगीन उचल पाय रे. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. घरातल्या पिंजऱ्यात आनांचो पोपट, घरातल्या पिंजऱ्यात आनांचो पोपट, केव्हा केव्हा मेलो बोलता चावट, केव्हा केव्हा मेलो बोलता चावट, बोलता चावट. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. सांज झाली बाबल्या बेगीन उचल पाय रे. ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे. ह्या न्हंयच्या पैलाडी, ह्या न्हंयच्या पैलाडी, ह्या न्हंयच्या पैलाडी हा माझो गाव रे.